तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, प्रवासातही करा देवाचं स्मरण, अंतर्मनाला मिळेल शांती. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रवास करताना साधना कशी करावी? प्रवासाला निघालो की अनेकदा आपली नित्यनियमांची साधना मागे पडते अशी एक सामान्य धारणा असते. पण खरं तर प्रवासाची ही प्रत्येक वेळ स्वतःला आणि परमेश्वराला अधिक जवळून अनुभवण्याची एक सुवर्ण संधी असते. विशेषतः जर आपली श्रद्धा दत्तगुरूंवर असेल तर प्रवासातही आपण त्यांच्या कृपेचा अनुभव घेऊ शकतो आणि आपली साधना अधिक दृढ करू शकतो. प्रवासातील साधना केवळ काही विशिष्ट मंत्रोच्चार किंवा पूजाविधीपुरती मर्यादित नाही, तर ती एक मानसिक आणि आत्मिक स्थिती आहे, जिथे आपण आपल्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारात दत्तकृपेचा अनुभव घेतो. प्रवासात साधनेचा अर्थ. प्रवासात साधना म्हणजे आपल्या आध्यात्मिक नियमांना पूर्णपणे सोडून न देणे, तर परिस्थितीनुसार त्यांना अनुकूल बनवणे. आपण घर सोडून नव्या वातावरणात जातो, अनेक नवीन गोष्टी अनुभवतो, अनपेक्षित प्रसंगांना सामोरे जातो. अशावेळी आपली मानसिक स्थिरता टिकवून ठेवणे आणि आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडून ठेवणे हे महत्त्वाचे ठरते. दत्तगुरू हे गुरु परंपरेचे मूळ आहेत. ते आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करतात. प्रवासातही ते आपल्या सोबत असतात. फक्त आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव असणे आवश्यक आहे. प्रवासात साधनेचे अनेक पैलू आहेत. ते केवळ डोळे मिटून जप करण्यापुरते मर्यादित नाहीत. आपल्या भोवतालच्या निसर्गात, भेटलेल्या माणसांमध्ये, अनुभवलेल्या प्रत्येक क्षणात परमेश्वराचे अस्तित्व पाहणे ही एक प्रकारची साधनाच आहे. संपूर्ण विश्व हे दत्तगुरूंचे रूप आहे. त्यामुळे प्रवासात आपण जे काही पाहतो, ऐकतो, अनुभवतो त्यातून दत्तकृपेचा साक्षात्कार करून घेणे ही खरी साधना आहे. प्रवासाची तयारी मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या. प्रवासाला निघण्यापूर्वी आपली मानसिक आणि आध्यात्मिक तयारी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण केवळ आपले सामान पॅक करत नाही, तर आपल्या मनालाही प्रवासासाठी तयार करतो. सकारात्मक दृष्टिकोन.
प्रवासात अनेकदा अनपेक्षित अडचणी येतात. कधी गाडी खराब होते, कधी ट्रेन उशिराने येते, तर कधी राहण्याची गैरसोय होते. अशावेळी चिडचिड करण्याऐवजी शांत राहून परिस्थितीला सामोरे जाणे हेच खरे धाडस आहे. दत्तगुरू हे स्थिर आणि शांत स्वभावाचे आहेत. त्यांच्या स्मरणाने आपणही शांत राहण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकायला मिळते हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. अपेक्षा कमी ठेवणे. प्रवासात आपल्या अपेक्षा कमी ठेवाव्यात. आपण एका ठराविक योजनेनुसार प्रवास करतो, पण ती योजना नेहमीच यशस्वी होते असे नाही. बदल स्वीकारण्याची तयारी ठेवा. दत्तगुरू आपल्याला अनासक्तीची शिकवण देतात. कोणत्याही गोष्टीवर जास्त आसक्ती न ठेवल्यास दुःख कमी होते. छोटीशी प्रार्थना किंवा जप. प्रवासाला निघण्यापूर्वी दत्तगुरूंचे स्मरण करा. एक छोटासा मंत्र, उदाहरणार्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मनातल्या मनात उच्चारू शकता. ही एक प्रकारची ऊर्जा आपल्याला प्रवासात साथ देईल. आपण कुठेही असलो तरी आपल्या मनातून देवाशी असलेले नाते तोडता कामा नये. प्रवासात प्रत्यक्ष साधना कशी करावी? आता आपण प्रवासात प्रत्यक्ष साधना कशी करावी याबद्दल सविस्तर पाहूया. हे केवळ काही मिनिटांचे विधी नसून आपल्या संपूर्ण प्रवासालाच एका आध्यात्मिक अनुभवात कसे रूपांतरित करता येईल याबद्दल आहे. प्रवासात सर्वात सोपी आणि प्रभावी साधना म्हणजे नामस्मरण आणि ध्यान. आपल्याला कुठेही जागा मिळेल, बसमध्ये, ट्रेनमध्ये, विमानात किंवा अगदी हॉटेलातील खोलीत, तिथे आपण डोळे मिटून ध्यान करू शकतो. दत्तगुरूंचे ध्यान करताना त्यांच्या शांत तेजोमय रूपाची कल्पना करा. त्यांच्या मांडीवर असलेले श्वान आणि कामधेनू, त्यांच्या हातातील कमंडलू आणि त्रिशूल या सर्वांचा अर्थ जाणून घ्या. श्वान हे निष्ठा आणि कामधेनू हे इच्छापूर्तीचे प्रतीक आहेत. त्रिशूल हे सत्व, रज आणि तम या तीन गुणांवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. या प्रतीकाचे स्मरण करून आपण आपल्या मनाला स्थिर करू शकतो. नामस्मरण करत असताना श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जय गुरुदेव दत्त किंवा यासारखे मंत्र मनातल्या मनात म्हणा. हे मंत्र आपल्याला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा देतात. बाहेर कितीही गोंधळ असला तरी या मंत्राच्या नादाने आपले मन शांत होते. जपमाळ सोबत नसेल तरी हरकत नाही, फक्त आपल्या मनाच्या माळेवर नामस्मरण करत राहा. दृश्य साधना.
प्रवासात आपण अनेकदा खिडकीतून बाहेर पाहतो. त्यावेळी निसर्गाचे सौंदर्य पाहताना दत्तगुरूंचे स्मरण करा. डोंगर, नद्या, वृक्ष, पक्षी या सर्वांमध्ये आपल्याला दत्तगुरूंचे विश्वरूप दिसेल. हे सर्व त्यांच्याच निर्मितीचे भाग आहेत. निसर्गाच्या या दर्शनातून आपल्याला असीम आनंद मिळतो आणि मन शांत होते. जर आपण पवित्र स्थलांना भेट देत असाल तर त्या ठिकाणी दत्तगुरूंच्या उपस्थितीची कल्पना करा. मंदिरात किंवा कोणत्याही पवित्र स्थळी शांत बसून त्या ठिकाणांची ऊर्जा अनुभवण्याचा प्रयत्न करा. हे केवळ स्थल दर्शन न राहता एक आत्मिक अनुभव बनेल. कर्मयोग. प्रवासात आपण अनेक छोटी मोठी कामे करतो. आपले सामान उचलणे, जेवणाची व्यवस्था करणे, इतर सहप्रवाशांशी संवाद साधणे. कर्मयोगाचा अर्थ आहे प्रत्येक कर्म परमेश्वराला समर्पित करणे. आपण जे काही करतो ते दत्तगुरूंच्या इच्छेनेच होते अशी भावना ठेवा. इतरांना मदत करणे, त्यांना सहकार्य करणे हे देखील एक प्रकारची साधनाच आहे. दत्तगुरूंनी निस्वार्थ सेवेचे महत्त्व सांगितले आहे. प्रवासात आपल्याला कोणाची मदत करण्याची संधी मिळाली तर ती अवश्य करा. एखाद्या अडचणीतील व्यक्तीला मदत केल्याने मिळणारा आनंद हा कोणत्याही भौतिक सुखापेक्षा मोठा असतो. सात्विक आहार आणि दिनचर्या. प्रवासात अनेकदा आपण आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे दुर्लक्ष करतो, पण सात्विक आहार घेणे हे साधनेसाठी महत्त्वाचे आहे. शक्य असल्यास हलके, पचायला सोपे आणि सात्विक अन्न खा. जास्त मसालेदार किंवा तेलकट पदार्थ टाळा. पाण्याच्या बाबतीतही काळजी घ्या. पुरेसे पाणी प्या. आपली दिनचर्या पूर्णपणे पाळणे शक्य नसले तरी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि रात्री लवकर झोपा. यामुळे शरीराला आराम मिळतो आणि मनही शांत राहते. दत्तगुरूंनी नियमित जीवनाचे महत्त्व सांगितले आहे. संगीत आणि व्हिडिओ. प्रवासात आपण आध्यात्मिक संगीत ऐकू शकतो किंवा आध्यात्मिक व्हिडिओ पाहू शकतो. दत्तगुरूंवर आधारित स्तोत्रे, भजने, माहिती किंवा त्यांच्या लीलांचे वर्णन करणारे व्हिडिओ आपण पाहू शकतो. आपल्या या चॅनेलवर तुम्हाला सर्व काही मिळेल. या व्हिडिओ आपल्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतात आणि आपली आध्यात्मिक ओढ वाढवतात. हे प्रवासाचे एकांताचे क्षण असतात. आपण बाह्य जगापासून दूर राहून स्वतःच्या आत डोकावून पाहू शकतो. संकल्प आणि कृतज्ञता.
प्रवासात असताना मनात लहान सहान संकल्प करा. उदाहरणार्थ, आज मी कोणावरही रागवणार नाही किंवा आज मी दत्तगुरूंचे नामस्मरण सतत करत राहीन. हे छोटे संकल्प आपल्याला शिस्त लावतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृतज्ञता. प्रवासात आपल्याला मिळालेल्या प्रत्येक चांगल्या अनुभवासाठी दत्तगुरूंचे आभार माना. आपल्याला सुरक्षित प्रवास मिळाला, चांगली जागा मिळाली, मदत करणारे लोक भेटले, या सर्व गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त केल्याने मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. दत्तगुरूंच्या शिकवणीतून प्रवासातील साधनेचे महत्त्व. दत्तगुरूंनी आपल्याला अनेक महत्त्वाच्या शिकवणी दिल्या आहेत, ज्या प्रवासातील साधनेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. निर्गुण निराकार उपासना. दत्तगुरू हे निर्गुण आणि निराकार आहेत. ते कोणत्याही विशिष्ट रूपात बांधलेले नाहीत. त्यामुळे त्यांना पाहण्यासाठी किंवा अनुभवण्यासाठी आपल्याला मंदिराचीच गरज नाही. ते कणाकणात आहेत. त्यामुळे प्रवासातही आपण त्यांना अनुभवू शकतो. विश्वात्मकता. दत्तगुरूंचे स्वरूप विश्वात्मक आहे. ते संपूर्ण सृष्टीत व्यापलेले आहेत. त्यामुळे प्रवासात आपण जे काही पाहतो, अनुभवतो, ते सर्व त्यांच्याच विराट रूपाचा भाग आहे असे मानणे ही एक उच्च स्तराची साधना आहे. निष्कर्ष. प्रवास म्हणजे केवळ ठिकाणे बदलणे नाही, तर स्वतःला बदलण्याची एक संधी आहे. प्रवासात असताना साधना करणे म्हणजे आपल्या अंतर्मनाशी असलेले आपले नाते अधिक दृढ करणे. दत्तगुरू सर्वव्यापी आणि सर्वशक्तिमान आहेत. त्यांची कृपा आपल्यावर नेहमीच असते, फक्त आपल्याला ती अनुभवण्याची दृष्टी हवी. प्रवासातील साधना ही आपल्याला आपल्या जीवनात स्थिरता, शांती आणि आनंद मिळवून देते. यामुळे आपण केवळ आपल्या प्रवासाचा आनंद घेत नाही, तर आपल्या आत्मिक प्रगतीचा मार्गही मोकळा करतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही प्रवासाला निघाल तेव्हा आपली आध्यात्मिक साधना विसरू नका. दत्तगुरूंच्या कृपेने तुमचा प्रत्येक प्रवास हा एक आत्मिक अनुभव बनेल, जिथे तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला अधिक जवळून अनुभवाल. हे लक्षात ठेवा, साधना म्हणजे फक्त काही कृती करणे नाही, तर ते एक जीवन जगण्याचे तत्त्वज्ञान आहे. प्रवासातही हे तत्त्वज्ञान आपल्यासोबत ठेवा आणि दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घ्या. तुमचा प्रवास मंगलमय असो आणि तुमची साधना यशस्वी होवो. श्री गुरुदेव दत्त.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
Shri Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.